बापाने मुलीला गोळी झाडून संपवले. चोपडा येथे हळदी समारंभात रंगला गोळीबाराचा थरार. गोळीबारात जावई गंभीर जखमी. जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे शनिवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास हळदीचा कार्यक्रमात झाली गोळीबार. गेल्या दोन वर्षापूर्वी प्रेमविवाह केलेल्या स्वतःच्या मुलीवरच सी आर पीचा सेवानिवृत्त जवान किरण अर्जुन मंगले याने गोळीबार झाडून तिचा खून केला आहे. गोळीबारात जावई पत्नीला वाचवायला गेला असता तोही गंभीर जखमी झाला आहे. जा जमावाच्या मारहाणीत सासरा देखील गंभीर जखमी झाला आहे. सदर ही घटना चोपडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात घडली असून सगळीकडे थरार रंगला असून या गोळीबारात मुलगी जागेवरच मृत्यू झाल्याचे सांगण्यात येत आहे. तृप्ती अविनाश वाघ वय अठ्ठावीस, राहणार करवंद, तालुका शिरपूर येथील रहिवासी असून हल्ली मुक्काम कोथरूड, पुणे येथे दोघेही विवाहानंतर राहत होते. सध्या जखमीची प्रकृती स्थिर असून जावई अविनाश वाघ यांना जळगावच्या वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. या ऑनर किलिंगच्या घटनेनंतर चोपडा शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. गेल्या तीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत. आरक्षणाच्या मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयात अडकून पडल्याने निवडणुका होत नसल्याचे सांगितले जात आहे. यावर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट PrakashAmbedkar यांनी मोठा दावा केला आहे. आज अंबरनाथ येथे अक्षय गायकवाड राहणार बदलापूर यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या जातीवादी गुंडांना दीड महिन्यानंतरही ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत अटक न केल्यामुळे पोलीस प्रशासनाच्या विरोधात अंबरनाथ सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालयावर सर्वपक्षीय बहुजनवादी पक्ष व धम्म सामाजिक संघटनेकडून जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
ही अंबरनाथ एसीपी कार्यालय अंबरनाथ पश्चिम या ठिकाणी आम्ही आंदोलनासाठी बसलेलो आहोत. अक्षय गायकवाड बदलापूर भीमनगर या ठिकाणी राहणारे आमचे बौद्ध बांधव यांच्यावरती नऊ मार्च रोजी काही जातीवादी गुंडांनी मारहाण केली आहे आणि प्युअर ब्लॉक आणि लाद्यांनी काट्यांनी त्यांना मारहाण केल्यानंतर जवळजवळ पाच दिवस ते ऍडमिट होते. गुन्हेगारांवरती अॅट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हे दाखल झालेले आहेत, परंतु अद्याप गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली नाही. म्हणून गुन्हेगारांना, आरोपींना अटक करण्यासाठी हे आंदोलन अंबरनाथ एसीपी कार्यालय या ठिकाणी आम्ही छेडलेलं आहे. सकाळी अकरा वाजल्यापासून ते आता जवळजवळ सव्वा सहा झालेले आहेत. सव्वा सहा वाजेपर्यंत हे आंदोलन चालू आहे आणि हे आंदोलन रात्रभर चालणार आहे, उद्या पण चालणार आहे, परवा पण चालणार आहे. त्याच्यामुळे ठाणे जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते, मुंबईचे कार्यकर्ते, पालघरचे कार्यकर्ते, त्याचबरोबर पनवेलचे कार्यकर्ते आणि किंबहुना मी म्हणेन की पूर्ण कोकणच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या ठिकाणी या अक्षय गायकवाड यांच्या यांना हक्क यांच्या यांना न्याय मिळण्यासाठी हा जो मोर्चा काढण्यात आलेला आहे त्याच्यासाठी आपलं समर्थन जाहीर करावं. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवरती चालणारे सर्व बहुजनवादी, आंबेडकरवादी संघटना, सामाजिक संघटना या सर्व संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समतावादी स्वराज्य निर्माण करण्यासाठी हा जो प्रयत्न चालू आहे हा प्रयत्नाला बळ देण्यासाठी आपण सर्व अंबरनाथ एसीबी कार्यालय या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.